आज जागतिक महिला दिन. महिला या प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. महापालिका प्रशासनात देखील अनेक महिला काम करत आहेत. मात्र कचरा गोळा करणाऱ्या महापालिकेच्या आरोग्य विभागातील घंटागाडीवर पहिल्या महिला चालक म्हणून अनिता चौगुले या न लाजता काम करतायत. घंटागाडीवर एकमेव चौगुले या महिला चालक आहेत. प्रभागामध्ये त्या गाडी घेऊन कचरा उठावासाठी गेल्यावर तिथल्या महिला देखील त्यांच्या कामाचे कौतुक करत असतात. सांगलीत राहणाऱ्या अनिता चौगुले यांच्या पतीचे निधन 8 वर्षांपूर्वी झाले. कुटुंबाची सर्वस्वी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर येऊन पडली. अनिता चौगुले यांना काय करायचं हे कळत नव्हतं. त्यातच त्यांच्या सासूंनी त्यांना प्रेरणा दिली. यानंतर चौगुले यांनी गाडी चालवण्याचे प्रशिक्षण घेतले आणि सुरुवातीला त्या 4 चाकी गाडीतून भाजी विक्रीचा व्यवसाय करू लागल्या. या व्यवसायातून जेमतेम मिळकत होत होती. मात्र महानगरपालिकेत चालक पदासाठी कंत्राटी भरती निघाली आणि अनिता चौगुले यांनी सदरची नोकरी करण्याचं ठरवलं. त्यांनी चाचणी आणि परीक्षा दिली, त्यात त्यांची निवड झाली. आरोग्य विभागातील पहिल्या महिला घंटागाडी चालक म्हणून त्या सध्या कार्यरत आहेत. पुरुषांनाही लाजवेल अशा पद्धतीने त्या नियमित काम करत असतात. इतर महिलांनी कोणत्याही कामाची लाज न बाळगता काम करावे. आपण महिला कुठे कमी पडता कामा नये, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करावं असे आवाहनही यावेळी अनिता चौगुले यांनी केले. तसेच यावेळी स्थानिक महिलांनी बोलताना घंटागाडी वाहनांवर काम करणारी पहिली महिला आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही महिला कुठे कमी पडणार नसल्याचंही यावेळी महिलांनी सांगितलंय.
बोल.
नमस्कार, मी मनीषा सातपुते, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा मध्य मंडळ अध्यक्षा. मी वॉर्ड क्रमांक 18मध्ये राहते. इथे आमच्या इथे महानगरपालिकेच्या घंटागाडीवरती अनिता चौगुले या महिला कार्यरत असून त्या ज्या पद्धतीने इथे सामाजिक एक कार्य करतात त्याचं आम्हाला खरंच कौतुक आहे. आमच्यासाठी ती अभिमानास्पद गोष्ट आहे की आज त्या घंटागाडीवरती प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन कचरा गोळा करण्याचं जे काम करतात त्यात त्यांना कशाचीही कमतरता वाटत नाही. आज पुरुषाच्या बरोबरीने त्या इथे काम करतात. त्यासाठी मला असं महिलांना आव्हान आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये कमीपणा न वाटून घेता कुठल्याही क्षेत्रामध्ये अगदी निर्भयपणे काम करावे. अशा या महिलेचा खरंच आम्हाला अभिमान वाटतो आणि यांना मी आज महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देते.
नमस्कार, माझं नाव अनिता प्रकाश चौगुले. महापालिकेमध्ये पहिली महिला ड्रायव्हर आहे आणि साहेब आयुक्त सुनील पवार मला संधी दिली आहेत, मी त्यांचे आभार आहे. आणि ताटे साहेबांनी पण त्यांनी मला संधी दिली, मी त्यांचे पण आभार आहे.
हां.
मी पहिली महिला आहे महापालिकेमध्ये आणि मी जसं काम करते सगळ्या प्रत्येक महिलांनी पण असं जरा धाडस करून कोणतं पण काम केलं तरी चांगलीच गोष्ट आहे. आपण कुठं महिला कमी पडता कामा नाही.
त्यामुळे आपण पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करावे. 18 नंबर सासूबाईंचं बोलू ना.
18.
माझे मिस्टर आता 8 ते 9 वर्ष झाले एक्सपायर झालेले आहेत. त्याच्यामुळं सासूने पण मला असं प्रोत्साहन केले की तू गाडी शिक. आमचा भाजीचा टेम्पो होता पहिला, त्याच्यामुळं मग नंतर मी गाडी शिकले. सासू म्हणली तुला म्हणजे इच्छा असेल तर तू महापालिकेमध्ये जाणार असेल तर जा म्हणून आमच्या सासूने मला प्रोत्साहन केले. त्याच्यामुळे आज मी इथपर्यंत आलेले आहे. महिला आहेत त्यांनी मला प्रोत्साहन दिले. अनेक महिलांनी सुद्धा असं काम करावं आणि कुठल्याही कामाला न असं लाजता प्रत्येक काम केलं तरी चालेल.